नमस्कार, माय मालवणीवर तुमचं स्वागत. तुम्ही कोकणातील अनेक मंदिरांना भेट दिली असेल. येथील मंदिरं, देवता आणि परंपरा वैशिष्ट्यपूर्ण असतात. तसंच तुम्ही प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वारावर कोरलेला एका राक्षसाचा मुखवटा येथे पाहिला असेल. पण या राक्षसाचं नाव काय, त्याचा मुखवटा प्रवेशद्वारावर का लावतात, असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? तर त्या प्रश्नाचं उत्तर आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. मंदिराच्या प्रवेशद्वारावर कोरण्यात येणाऱ्या या राक्षसाला Kritimukh असं म्हणतात. हा Kritimukh मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी ठेवण्यामागची एक सुंदर पौराणिक कथा आहे. एक जालंधर नावाचा राक्षस होता. तो एकदा पार्वतीवर मोहित झाला. त्याने पार्वतीला मागणी घालण्यासाठी कैलासावर दूत पाठवला. हा दूत बनून आलेल्या त्या राक्षसाचं बोलणं ऐकून शिवशंकर संतापले. त्यांच्या नेत्रातून निघालेल्या क्रोधाग्नीतून एक राक्षस उत्पन्न झाला. त्याला पाहून तो दूत घाबरला आणि महादेवांना शरण गेला. इकडे या राक्षसाला प्रचंड भूक लागली. मी काय खाऊ असं त्याने महादेवांना विचारलं. तेव्हा शिवशंकरांनी त्याला स्वतःलाच खाण्यास सांगितले. तेव्हा या राक्षसानं हळूहळू स्वतःचं संपूर्ण शरीर खाल्लं. तेव्हा त्याचं केवळ डोकं शिल्लक राहिलं. तरीही त्याची भूक काही शमली नाही. त्याने महादेवांना पुन्हा विचारलं, महादेवा, आता मी काय खाऊ? तेव्हा शिवशंकरांनी त्याला सांगितलं की तू आता माझ्या दारात बस आणि येथे येणाऱ्या माझ्या सर्व भाविकांची पापं खात जा. तेव्हापासून हा Kritimukh शिवमंदिराच्या प्रवेशद्वारावर विराजमान झाला. पुढे सर्वच मंदिरांच्या प्रवेशद्वारावर Kritimukh कोरण्याची प्रथा रूढ झाली. आजही भारतातील अनेक मंदिरांमध्ये प्रवेशद्वारावर Kritimukh दिसतो. या कीर्तिमुखाबाबत इतरही काही कथा प्रचलित आहेत. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या MY Malvani या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.